अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थक सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे तर चोवीस तारखेला गुरुवार आहे आणि या दिवशी आषाढी अमावस्या आहे ज्याला आपण दर्श अमावस्या किंवा गतवरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं पण दोन हजार पंचवीस चा पहिला गुरुपुष्यामृत योग याच दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्वाचा मानला जातो जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा त्याला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो आणि दोन हजार चा हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे आता या दिवशी काय करायचं तर अर्थात या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते आणि त्याचबरोबर बरेच लोक काय करतात थोडंसं सोनं खरेदी करतात कारण असं म्हटलं जातं की या दिवशी जे कोणी सोनं खरेदी करतं तर त्यांना ते सोनं विकायची कधी गरज पडत नाही किंवा ती वेळच माहिती की त्यांना ते सोनं विकावं लागेल म्हणून जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोनं खरेदी करू शकता पण त्या सोन्यापेक्षा पण सोन्यासारखी सेवा आपल्याला करायची आहे ती कुठली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सगळ्यात आधी बऱ्याच महिलांनी गेली कित्येक वर्षापासून ही सेवा केलेली असेल मी सुद्धा करते आणि त्याचा मला खूप जास्त चांगला अनुभव आलेला आहे आता ही सेवा करून तुम्ही करोडपती व्हाल का असं मी अजिबात म्हणणार नाही पण होय ही सेवा करून तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहे काही जे संकट आहे ते नक्कीच मार्गी लागतील थोडक्यात काय लक्ष्मीप्राप्तीची ही खूप सुंदर अशी सेवा आहे जी प्रत्येकाने करावी आता ही सेवा कधी करायची तर बघा ही सेवा गुरुवारीच आपल्याला करायची असते बऱ्याच वेळा अशा काही कमेंट्स येतील की ताई आम्हाला गुरुवारी मासिक धर्म आहे सुतक आहे विटाळ आहे तर आम्ही ही सेवा करू शकत नाही मग आम्ही कधी करावी तर गुरुपुरुषामृत अमृत योगाची सेवा ही गुरुवारीच करायची असते आता ज्यांना शक्य होत नाही तर मग अशा महिलांनी त्यांनी काय करावं तर त्यांनी अगदी कोणाला तरी मासिक धर्म आला आहे दुसरा तिसरा चौथा दिवस आहे तर त्यांनी त्यांच्या घरातल्या व्यक्तीकडनं करून घ्यावे तुमचा मासिक धर्म संपला की नंतर तुम्ही सेवा करू शकता आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते या सेवेचे काय नियम आहेत अर्थात तुम्हाला मांसाहार हा बंद करायचा आहे बाकी परान्न शक्यतो टाळावं म्हणजेच परान्न दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही कारण तुम्ही खूप सुंदर अशी सेवा तुमच्याकडनं करणार आहे बाकी कुठलेच काही नियम नाही आहेत ताई मला गावाला जायचं आहे कारण आता लवकरच रक्षाबंधन येणार आहे तर मग बघा ही सेवा तुम्हाला स्कीप करता येणार नाही तुम्ही अगदी एका दिवसात गावावरनं जाऊन आला तरी चालेल पण तो दिवस तुम्हाला अजिबात स्कीप करायचा नाही म्हणजे आजचा दिवस तुम्ही सेवा करून जा किंवा तिकडनं आल्यावर तुम्ही सेवा करू शकता सेवेचा एक नियम असावा बाकीची सेवा महाराजांची सेवा जेव्हा आपण करत असतो तर तेव्हा आपण कधी कुठे केव्हाही करू शकतो पण ही जी काही सेवा आहे एकाच ठिकाणी करावी शक्यतोर एकच वेळ असावा अगदी शक्यतो जर कधी काही अडचणत आली की आज सकाळी नाहीच जमलं तर संध्याकाळी चालतं पण एकच वेळ असावी म्हणजे तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही तो वेळ घेऊ शकता आता गुरुवारी पुष्य नक्षत्र दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे जो दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आहे म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पावणे सहापर्यंत असणार आहे म्हणजेच काय दुसऱ्या दिवशीचा मुहूर्त तुम्हाला बघायचा नाही आहे ही सेवा तुम्ही पावणे वाजेपर्यंत म्हणजे चार वाजून चौरेचाळीस मिनिटापासून गुरुवारी दुपारी चार वाजून चौरेचाळीस मिनिटापासून सुरुवात करायची मग तुम्ही चार म्हणजे चार वाजून चौरेचाळीस मिनिटांनंतर मग तुम्ही पाच वाजले सहा वाजले सात आठ नऊ दहा अकरा बारा एक दोन तीनच्या रगदी तुम्ही पहाटे सुद्धा ही सेवा करू शकता आता ही सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते बघा पहिल्याच दिवशी तुम्हाला पुष्य नक्षत्रावरच ही सेवा करायची असते जो चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आता समजा मला सेवा म्हणजे समजा मी सेवा करणारच आहे तर मला ही सेवा करायची आहे तर मग मी काय करेल मग मी गुरुवारी साडेसहा वाजता मी सेवा करेल कारण तो माझा पुष्य नक्षत्राचा काळ असणार आहे आता शुक्रवारी जेव्हा मी सेवा करेल तेव्हा मग मला माहिती आहे की मला सकाळी जमतं दुपारी जमतं संध्याकाळी जमतं मग तुम्ही सकाळी करा दुपारी करा संध्याकाळी करा पण पहिल्याच दिवशी जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहात तेव्हा तुम्हाला ती गुरुवारी पुष्य नक्षत्रालाच करायची आहे म्हणजे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी दुपारी करायची आहे आधी तुम्ही करू का अशा कमेंट्स क को, कोणी करायच्या नाही कारण की पहिल्या दिवशीची सेवा त्याच काळात करायची असते हे झालं आता दुसरं पहिल्या दिवशी आता गुरुवारची सेवा झाली मग शुक्रवारी मला माहिती आहे की मला सकाळचा टाईम आहे तर मी सकाळी सेवा करेल मग नंतर ही तुम्हाला सकाळची सेवा करायची आहे ही सेवा चोवीस दिवसांची आहे बारा फुलवातींची ही सेवा आहे आधी नियम अटी का सांगितल्या कारण बहि बऱ्याच वेळा बायकांना खरंच मी समजू शकते आपल्याला खूप जास्त काही टेन्शन्स येतात म्हणून आधी नियम अटी सांगते आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते बघा आता ही जी सेवा आहे तर ही सेवा असं म्हणतात की तुम्ही चांदी चांदीच्या निरंजनमध्ये घ्या तुमच्याकडे चांदीचे निरंजन असेल चांदीचे घ्या पितळीचे असेल तांब्याचे असेल साधा दिवा असेल स्टीलचा जरी असेल पण अगदी ज्यांच्याकडे काही नाही तर त्यांनी मोठी पंथी घेतली तरी चालतील मातीची पंथी घेतली तरी चालेल चांदीचा दिवा घेतलाच पाहिजे नवीनच घेऊन ती सेवा करावी असं नाही कारण शेवटी भाव खूप महत्त्वाचा आहे खरं तर या सेवेत असं सांगितलं आहे की तुम्ही पुष्य नक्षत्राच्या वेळेस चांदीचे निरंजन खरेदी करून त्याच्यावर सेवा करायची असते ज्यांच्याकडे जुनी असेल तर त्यांनी जुन्यावर सेवा करू शकता अगदी ज्यांना शक्यच नाही घेणं त्यांनी घरातल्या पंथीवर सुद्धा ही सेवा करू शकता पण फक्तच आहे पंथी ही मोठी घ्या दिवा कारण त्याचं कारण तुम्हाला मी मी नंतर कळेलच आता पहिल्या दिवशी तारखेला पहिला दिवस असणार आहे मग करायचं काय आहे तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे याला फुलवात म्हणतात माहिती आहे ना ही वात शुद्ध गायच्या तुपात शुद्ध गायचं तूप याचा अर्थ काय गायच्या तुपात ह्या वाती डीप करायच्या भिजवून भरपूर ठेवायची कारण आपल्याला भरपूर अशा वाती लागणार आहेत तर शुद्ध गाईच्या तुपातच ही आपल्याला भिजवत ठेवायची आहे आणि सेवा करायची आहे घरचं तूप तेल नाही शुद्ध तूप शुद्ध, शुद्ध तूप तूप असलं म्हणजे लागेल तेलाचा तर विषयच येत नाही शुद्ध गायीचं तूप असावं तेवढा खर्च आपण करू शकतो आता पहिल्या दिवशी मी एक वात अशी पेटवणार ही पेटवून झाली की आत्ता होता गुरुवार उद्या आहे शुक्रवार तर शुक्रवार मी काय करणार अशा दोन माती घेणार बघा पहिल्या दिवशी माझी एक वाट पेटून झाली आहे तर ती दुसरी आता दुसरा दिवस आहे तर मी काय करणार या दोन वाती घेणार मग दोन नवीन मात घेणार झाला आता समजा मी तुम्हाला डेमो नाही करून दाखवत आहे बस असं दाखवत आहे तर दुसरा दिवस होता म्हणून मग मी दुसरी वात घेतली आहे आता तिसरा दिवस आहे तर तिसऱ्या दिवशी काय येईल माझ्या अशा तीन माती येईल बरोबर चौथ्या दिवशी काय येईल माझ्या अशा चार वाती येईल किंवा मग पाचव्या दिवशी काय येईल माझ्या अशा पाच पाच वाद येईल आता हे तुम्हाला मी दाखवते याचा अर्थ काय पहिल्या दिवशी मी एक वाद घेणार ती मी जाणणार ते कसं काय ते नंतर सांगते पण आधी वातींचं बऱ्याच बायकांना कन्फ्युजन आहे म्हणून ते आधी क्लिअर करते तर पहिल्या दिवशी मी एक वाद घेणार ती मी पेटवणार सेवा करणार वात शांत झाली की त्याची जी काजडी असते खालची काजडी ती मी काढून घेणार लगेच काढून घेणार ते लगेच विसर्जन करायचं नाही सगळी सेवा झाल्यावर ती विसर्जन करायची आहे मग पहिल्या दिवशी माझी सेवा झाली आता दुसरा दिवस आहे आज शुक्रवार आहे तर मी काय करणार दोन नवीन वाटी घेणार त्या मी पेटवणार त्याच्यावर मी सेवा करणार म्हणजे त्या वाटी पेटवल्यावर मी सेवा करणार आणि त्याची जी काही काजळी वात आहे शांत झाल्यावर ती वात मी बाजूला काढणार झालं गुरुवारी एक दिवस आहे म्हणजे गुरुवारी वात शुक्रवारी दोन वाद मी पेटवणार शनिवारी मी तीन वा वाता पेटवणार पहिल्या दिवशी एक वाद दुसऱ्या दिवशी दोन वाद तिसऱ्या दिवशी तीन वाद चौथ्या दिवशी चार पाचव्या दिवशी पाच वाच सहाव्या दिवशी सहा वाता सातव्या दिवशी सात वाता आठव्या दिवशी आठ वाता नवव्या दिवशी नऊ वाती दहाव्या दिवशी दहा वाती अकराव्या दिवशी अकराव्या वाती बाराव्या दिवशी बारा वाती थांबा आता बारा दिवस झालं बाराव्या दिवशी बारा वाती येतात मग तेराव्या दिवशी पण बारा वाती येणार चौदाव्या दिवशी अकरा वाती येणार पंधराव्या दिवशी दहा वाती येणार चढता क्रम उतरता क्रम एक दोन तीन चार पाच सहा सात सा, आठ नऊ दहा अकरा बारा बाराव्या दिवशी माझी सेवा झाली मग तेराव्या दिवशीपासून मी बारा वाती घेणार मग परत अकरा दहा नऊ आठ सात सहा सा, सा, पाच चार तीन दोन एक असं या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे चढत्या क्रमाने वाती लावत जायच्या आणि नंतर उतरत्या क्रमाने वाती लावायची आहे समजलं असेल नसेल समजलं तर थोडासा व्हिडिओ मागे जा आणि परत ऐका आणि मी तुम्हाला एकदम संदर्भासहित स्पष्टीकरण केलं आहे कारण या बरेच वेळा समस्या येतात बघा जेव्हा तुमची वाद शांत होते तेव्हा त्याची कादडी येते जी तुम्हाला एक खट्टी एकट्टी सगळी आपली सेवा झाली की ती विसर्जन करायची आहे आता या सगळ्या वाती म्हणून सांगते तुपास वाती तुम्ही भरपूर भिजवून ठेवा आणि मेन म्हणजे पंथी किंवा दिवा हा मोठा घ्यायचा आहे त्याचं कारण काय कारण बारा वातीपर्यंत आपल्याला त्या वाती, वाती जाडायच्या आहे बारा वाती नंतर मग बाराव्या दिवशी बाराव्या तेराव्या दिवशी बारा पण अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आता या मते, जर मासिक धर्म आला तर अर्थात आता समजा कोणाचा गुरुवारी सेवा झाली लगेच शुक्रवारी मासिक धर्म आला तर हरकत नाही चार दिवस ते थांबवायचं पाचव्या दिवशी तुम्ही सेवा आ, सेवेला सुरुवात करू शकता मग पाचव्या दिवशी जेव्हा मा तुम्ही मासिक धर्माच्या सेवेला सुरुवात करता तेव्हा कंटिन्यू करायचं नव्याने नाही करायचं कंटिन्यू करायचं ज्यांना गुरुवारी सेवा करता येणारं ना ना शक्य नाही तर त्यांनी ही सेवा फक्त पुष्य नक्षत्रावरच करायची असते जेव्हा तो कधीतरी येईल डिसेंबरमध्ये आहे वाटतं वाटतं थिंक की ऑक्टोबरमध्ये आहे तेव्हा तुम्ही सेवा करू शकता समजलं आता मी तुम्हाला सेवा सांगते सेवा काय करायचं आहे बघा जेव्हा मी पहिल्या दिवशी एक वात प्रज्वलित करणार ही वात प्रज्वलित केल्यावर त्या वातीला तुम्हाला हळद कुंकू म्हणजे जी काही पंथी घेणार आहात त्या पंथीला एक फुलवात ठेवायची ती प्रज्वलित करायची प्रज्वलित केल्यावर हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायच्या प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची सेवा काय आहे एक वेळ तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे संस्कृतमधील करा फलश्रुतीसहित एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम पठण करायचं आहे संस्कृतमध्ये करा प्राकृतमध्ये करा फलश्रुती सहित ठीक आहे नंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा कुबेर मंत्र सोळा वेळा नवार्ण मंत्र आणि एक मा स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला करायची आहे परत एकदा सांगते एक वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये छोटा आहे ते तुम्ही म्हणा प्राकृत मधलं खूप मोठं आहे तुम्हाला खूप टाइम लागेल एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम पठण करायचं आहे संस्कृतमध्ये करा प्राकृतमध्ये करा फलश्रुहित सहित ठीक आहे नंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा कुबेर मंत्र सोळा वेळा नवारणा मंत्र आणि एक मार्च स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला करायची आहे तर या सेवा तुम्हाला रोज करायची आहे वाती लावली एक वात लावली तुम्हाला सेवा ही चोवीस दिवसाची सेवा आहे तुम्हाला बारा फुलवातींची आहे जे हे जे ज्या काही सेवा सांगितल्या त्या रोज करायच्या आहे पहिल्या दिवशी एक वात दुसऱ्या दिवशी दोन वाद बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई त्या ज्या जुन्या वाती आहेत त्या पण घ्यायच्या का जुन्या वाती आपण कशा घेणार आहे कारण त्या ऑलरेडी प्रज्वलित झाल्या आहेत त्याचं जी काही रक्षा असणार आहे ती तुम्हाला बाजूला काढायची आहे आता पंथी किंवा मी जी काही निरंजन घेणार आहे ती देऊ शकतो का हो तुम्ही देऊ शकता काहीच अडचण नाही ही। लक्ष्मी प्राप्तीची ही खूप जास्त प्रभावी आणि सुंदर सेवा आहे लक्ष्मी प्राप्ती म्हणजे गळगंज पैसा असं नाही आपल्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासू नये आपल्या घरात संतान प्राप्त व्हावी लक्ष्मी प्राप्ती मध्ये अष्टलक्ष्मी आहे संतान लक्ष्मी धनलक्ष्मी धान्य लक्ष्मी ऐश्वर लक्ष्मी तर या सगळ्यांची कृपा आपल्यावर राहावी म्हणून ही सेवा करायची असते आणि फार कमी योग असतो की जेव्हा आपल्याला ही सेवा करायला मिळते कारण की गुरुपुषांकृत योगावरच ही सेवा करायची असते तर नक्कीच तुम्ही करा सगळं सांगितलेलं आहे परत काही अडचणी असेल तर परत कमेंट करून विचारा उत्तर द देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल तर आजच्यासाठी फक्त इतकंच झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा स्वामी भक्ती सोडवल या चॅनलला परत भेटूया पुन्हा परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ